नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC Study. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये मित्रांनो, लातूर DCC बँकेमध्ये जागी निघालेले आहेत 375 मित्रांनो पदांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय शॉर्ट नोटिफिकेशनमध्ये आलेलं आहे, शॉर्ट जाहिरात आलेली आहे, ते आपण पाहणार आहोत. तर तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे तुम्हाला सविस्तर माहिती भेटत असतात. तर पहा मित्रांनो, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड लातूर. तरी मित्रांनो, सविस्तर जाहिरात आल्यानंतर तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्याच्यासाठी मित्रांनो, कधी येणार आहे नोटिफिकेशन सविस्तर जाहिरातीचं ते आपण पाहणार आहोत. तर पहा पाहिजेत दी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड लातूर, लिपिक म्हणजेच लेखनिक, सबग्रेड, मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ, वाहन चालक या श्रेणीतील एकूण 375 पदांची सरळ सेवा भरती ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे करण्यासाठी उमेदवारी अर्ज मागण्यात येत आहेत. तर मित्रांनो, 375 पदांसाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर पहा, यामध्ये विविध श्रेणीतील पदांसाठी असणारी पात्रता निकष बँकेच्या मित्रांनो laturdcc.com या वेबसाईटवर दिनांक 18/12/2025 सकाळी 11 वाजलेपासून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीस उपलब्ध असतील. तर मित्रांनो, याच्यासाठी जे पात्रता निकष बँकेच्या या संकेतस्थळावर 18/12/2025 रोजी प्रसिद्ध होईल 11 वाजता. तर मित्रांनो, त्यावेळेसही आपण सविस्तर जाहिरात आपण घेणार आहोत. तर काय आहे यामध्ये पात्रता निकष, तर यामध्ये मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर यामध्ये 18/12/2025 रोजी सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होईल. तर पहा, पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म व परीक्षा शुल्क जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे, म्हणजे 18 तारखेला जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्यामध्ये परीक्षा शुल्क काय असेल तेही सांगणार आहेत. तर नमूद केल्याप्रमाणे भरणा करावीत. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख दिनांक 6/1/2026 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत म्हणजे 5:30 वाजेपर्यंत बँकेकडे थेट तथा पोस्ट कुरिअरद्वारे आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही, तर ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर दिनांक 3/12/2025 म्हणजे आजच मित्रांनो ही शॉर्ट नोटिफिकेशन जाहिरात आलेली आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.